आज जर परिस्थिती गेली तर समोरचे जे उमेदवार आहेत, खऱ्या अर्थाने बजरंग बाप्पा जर बघितलं आपण तर त्या उमेदवाराला त्यांचेच लोक त्यांचे काही जे भाषणं करतात, त्यांचे स्टेटमेंट देतात, ते खऱ्या अर्थाने त्यांचेच लोक त्यांना पाडणार आहेत असं चित्र पूर्णपणे दिसून येतं. जयंत पाटील साहेबांचा एक डायलॉग मला नेहमी आवडतो. जयंत पाटील साहेब आपण म्हणले की शेवटच्या टप्प्यात आलं की बरोबर त्याचं काम करायचं, कार्यक्रम त्याचा करायचे. जयंत पाटील साहेब, तुमचं थोडंफार आम्ही शिकायला लागलेलं आहे. बीड जिल्ह्याचा हा निवडणुकीचा शेवटचा टप्पा आले, निश्चितपणे पुढच्या उमेदवाराचा कार्यक्रम आपण सर्वजण केल्याशिवाय राहणार नाही. कोले साहेब, या कार्यक्रमाच्या निमित्त मी आवर्जून आपल्याला सांगेल की निवडणूक आल्यानंतर निवडणुकी मुद्दे विकासावरती असतात, पण आमच्या जिल्ह्यामध्ये कोले साहेब, हो महबूबाई 2 मिनिटं द्या मला फक्त. पण आमच्या जिल्ह्यामध्ये हे जातीपातीचे नवीन भाषण आता चालू झाले साहेब. पण आवर्जून आपल्या सर्वांना सांगेन की मी ज्या मतदारसंघातून निवडून येतो तिथं सुयाच्या टाचणी एवढी माझी जात आहे. महबूबाई, सुयाच्या टाचणी एवढी जात आहे. फक्त पवार साहेबांनी मला तिकीट दिलं, मला आशीर्वाद दिला, म्हणून मी तिथं आमदार म्हणून तुमच्या समोर मी दिसत आहे. साहेब, जिल्हाध्यक्ष झाल्यानंतर गेल्या 5-6 महिने आपण जो विश्वास माझ्यावरती टाकला, सर्व पदाधिकाऱ्यांची बांधणी, सर्व तालुका अध्यक्ष जिल्ह्यामध्ये सर्वीकडे मोरे साहेब, आणि तुम्हाला जी पण काही चर्चा बैठकीच्या बाजून बघतो, जिल्ह्यामध्ये आपल्यासोबत कुणी आमदार लोक सर्व कार्यकर्ते आपल्या सोबत आहेत, सर्वसामान्य लोक आपल्या सोबत आहेत. पण जयंत पाटील, मी आवर्जून आपल्याला सांगेल, का हे वातावरण बघून आता खूप जण आता इच्छुक होणार आहेत. तर आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांची इच्छा आहे साहेब, आता एंट्री कुणाला तिथं द्यायची नाही. आणि शेवटचं सांगतो साहेब की बीड जिल्ह्याचा इतिहास आहे, जेव्हा बीड जिल्ह्यामधून खासदार आदरणीय पवार साहेबांच्या विचाराचा निवडून येतो तेव्हा दिल्लीमध्ये सरकार हे मोठ्या साहेबांच्या मित्र पक्षाच्या विचाराचे होती. आणि यावेळेस इतिहास घडणारे साहेब, बीड जिल्ह्याचा खासदार बजरंग बाप्पा 100% निवडून येणारच आणि दिल्लीमध्ये सुद्धा आपली सरकार होणार एवढंच या ठिकाणी. आणि आपण आशीर्वाद द्यायला बजरंग बाप्पाला आले त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार मानतो. माझे शब्द संपवतो.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.